नमस्कार, मी पत्रकार किशोर वाघमारे, भीमाशंकर टाइम्समध्ये आपलं सहर्ष स्वागत. नुकतीच आंबेगाव तालुक्यामध्ये विधानसभेची निवडणूक या ठिकाणी झाली. तर त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवदत्त निकम यांचा निसटत्या मतांनी पराभव झाला. दिलीप वळसे पाटील हे अवघ्या पंधराशेच्या आसपासच्या मतांनी निवडून आले. तेवढ्याच मतांनी निकम यांचा पराभव झाला. आंबेगाव तालुक्याची विधानसभा निवडणुकीमध्ये दिलीप वळसे पाटील हे घड्याळ या चिन्हाकडून उभे राहिले होते, उमेदवारी मिळाली होती. आणि देवदत्त निकम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट तुतारी या चिन्हावर एकमेकांच्या विरोधामध्ये उभे राहिले होते. आणि उभे राहत असताना या ठिकाणी अनेकांनी वळसे पाटील साहेबांना मदत केली, तो शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी देवदत्त निकम यांना मदत केली. एवढं असताना ही निवडणूक मोठ्या प्रमाणावर चुरशीची झाली आणि चुरशीची होत असताना या ठिकाणी दिलीप वळसे पाटील यांची सात निवडणुका लढून झाल्या होत्या. ही आठवी निवडणूक होती आणि या आठव्या निवडणुकीमध्ये दिलीप वळसे पाटील म्हणजे कधी या ठिकाणी त्यांना एवढी कमी मतं पडली नव्हती. ह्या विधानसभेला दिलीप वळसे पाटील यांना फक्त पंधराशे सत्तावीसच्या आसपासच्या मतांनी ते निवडून आले आणि देवदत्त निकम यांचा पराभव झाला. एवढ्या कमी फरकाने निवडून आल्यामुळं त्यांच्यामध्ये कदाचित नाराजी असेल, कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असेल, त्यामध्ये कदाचित साहेबांच्याच कार्यकर्त्यांनी कदाचित काही कार्यकर्त्यांनी विरोधात काम केलं असेल, असे असू शकतं, किंवा कार्यकर्त्यांनी व्यवस्थित काम केलेलं नाही, हा प्रकार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, शरदचंद्र पवार यांची आंबेगाव तालुक्यातील मतदारांना सहानुभूतीमुळं शरद पवारांच्या एवढं मताधिक्य कमी पडलं असावं मला असं वाटतं. त्या मानाने देवदत्त निकम होते आणि त्यांच्याबरोबर अजून एक उमेदवार होता, त्यामध्ये पण देवदत्त शिवाजीराव निकम हेही त्या ठिकाणी उमेदवारी त्यांची होती. आणि त्यामुळं काही ठिकाणी असं झालं की देवदत्त निकम हेच आहे असं समजून ट्रम्पेट चिन्हावरती लोकांनी मतदान केलं, ते जवळजवळ अडीच हजार ते तीन हजाराच्या आसपास गेलं. त्यामुळं याचा सर्व फायदा दिलीप वळसे पाटील यांना झाला असावा. लोक सुज्ञ आहेत, पण अजूनही अशिक्षित लोकही अजूनही समाजामध्ये काही आहेत की त्यांना समजत नाही किंवा थोडंसं वाच थोडक्यात त्यांना वाचता येतं थोडंसं. आणि दुसरी गोष्ट असा तो आपण विचार केला तर देवदत्त शिवाजीराव निकम यांनी कधी प्रचार केलेला दिसला नाही, समाजाला नागरिकांना कुणाला दिसला नाही. परंतु देवदत्त शिवाजीराव निकम यांना कुठलाही प्रचार न करता तीन हजार मतं पडली. परंतु निवडणूक झाली झाली निवडून आला आला, शेवटी तो एक मतानी का होईना निवडून आला तो निवडून आला.